नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नुकतीच आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पंधरा जूनला आपली परीक्षा झालेली दोन हजार पंचवीसची ही चाळीसवी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे जी संपन्न झालेली आणि याचं RESULT आपल्याला तीस ऑगस्टला आलेलं दिसून येतं. आता RESULT आल्यानंतर अनेक विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये एक प्रश्न उपस्थित आहे, तो म्हणजे रिझल्टमध्ये काही आपण बदल करू शकतो का, किंवा आमचं दोन मार्काने राहिलं, चार मार्काने राहिलं तर अशा वेळी मॅडम आम्ही काय करायचं, असे अनेक प्रश्न मित्रांनो आपल्या मनामध्ये नक्कीच आता सुरू आहे. सो आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाचं किंवा एक माहिती म्हणून महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन संबंधित आपल्याला माहिती असावी. आता बघा, एक्झामिनेशन संपन्न झालेली आहे, रिझल्टसुद्धा डिक्लेअर झालेलं आहे, पण ज्या विद्यार्थी मित्रांचं दोन मार्काने ही एक्झामिनेशन हुकलेली आहे अशा मित्रांसाठी आफ्टर ग्रीवन्स नावाचं एक ऑप्शन आहे. हा ऑप्शन आपण सगळ्यांनी समजून घ्यायला हवं की आफ्टर ग्रीवन्स काय होतं, याचं रिझल्टवर काय परिणाम होतं, किंवा दोन मार्काने जे विद्यार्थी मित्र राहिले आहे किंवा ज्या विद्यार्थी मित्रांना थोडा जरी डाऊट येत असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर बघा. संपूर्ण मार्गदर्शक स्वरूपाचा हा व्हिडिओ लेक्चर आहे, कारण जर आपल्याला रिझल्टविषयी थोडा जरी संभ्रम आपल्या मनामध्ये असेल तर नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ लेक्चर संपूर्णतः आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छिते की रिझल्टमध्ये तुम्ही बदल करू शकणार की नाही, किंवा हा जो फायनल RESULT आला आहे तोच आपण फायनल समजायचं की याला देखील आपण चॅलेंज करू शकतो, हे जर आपल्याला समजून घ्यायचं आहे तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे. सोबतच मित्रांनो आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की ग्लोबल ऑनलाईन क्लासेसचे आपले विद्यार्थी, अनेक विद्यार्थी मित्रांनी यश संपादन केलेलं आहे आणि स्पेशली पेपर वन विषयी बोलू इच्छिते, कारण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा जो आहे पूर्णतः जनरल पेपर आहे आणि पूर्वीही मी तुम्हाला सांगत आलेली आहे की हा टर्निंग पॉईंट आहे किंवा गेम चेंजर आपल्या परीक्षेसाठी ठरू शकतो. सो ग्लोबल ऑनलाईनचे असे विद्यार्थी मित्र आहे ज्यांनी हंड्रेडपैकी eighty six eighty eight mark highest mark जे आहे ते स्कोअर केलेले आहे. फक्त जास्त मार्कवाल्यांनाच आपण हायलाईट करायचं असं अजिबात नाही, तर वीस पेक्षा अधिक आपले असे विद्यार्थी मित्र आहे ज्यांनी एटी प्लस स्कोअर केलेला आहे, फिफ्टीन प्लस असे आपले स्टुडंट आहे ज्यांनी सेवन्टीन प्लस स्कोअर केलेला आहे पेपर वनमध्ये आणि हंड्रेड प्लस असे विद्यार्थी आहे ज्यांनी सिक्स्टीन प्लस मार्क जे आहे पर्टिक्युलर पेपर वनमध्ये मित्रांनो स्कोअर केलेला आहे. तर अशा सगळे विद्यार्थी मित्र ज्यांनी चाळीसव्या महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये यश संपादन केलेलं आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना ग्लोबल ऑनलाईन परिवाराकडून मनपासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे. समोरचे आपली वाटचाल हे योग्य असो आणि भरभरून यश आपण संपादन करू, हीच नक्की आमची अपेक्षा आहे. सोबतच जे विद्यार्थी मित्रांना दोन हजार सव्वीससाठी प्रिपरेशन करायचं आहे किंवा दोन हजार सव्वीसच्या एक्झामिनेशनला टार्गेट करीत असणार किंवा या परीक्षेमध्ये ज्यांचं खूप कमी मार्जिन राहिलेलं आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी निराश होण्याचं काहीच कारण नाही, कारण दोन हजार सव्वीससाठी आपण बॅच सुरू करीत आहोत. आपली बॅच वन वर्षाच्या एक वर्षाच्या व्हॅलिडिटीसोबत वन इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत राहील. पाच सप्टेंबरपासून मित्रांनो नवीन बॅच आपली सुरू होत आहे, याला जॉईन करून घ्या. यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स मिळेल, लाईव्ह सेशन्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. नोट्स देखील अवेलेबल आहे. नोट्स व्यतिरिक्त आपण एम सी क्यू प्रॅक्टिस करू शकता. सोबतच लास्ट टेन इयर्सचं पी वाय क्यू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्झामिनेशन क्वालिफाय करण्यासाठी आपल्याला वेळोवेळी गायडन्ससुद्धा मिळेल. सो PAPER-1 जे आहे याचं फीज आहे तीन हजार रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये PAPER-1 जे आहे याची फीज आहे. आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच या कोर्सला आपण जॉईन करून घ्या. या व्यतिरिक्त मित्रांनो पेपर टूचे देखील कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर टूचे बॅचेस जे आहे आठ सप्टेंबरपासून सुरू होत आहे. सो यामध्ये आपण बघतो की commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, English आणि हिंदीचे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर टू सोबत PAPER-1 आपलं फ्री ऑफ कॉस्ट आहे, कारण पेपर टू देखील खूप महत्त्वाचा आहे येणाऱ्या परीक्षेमध्ये आणि पेपर टूच्या कोर्सची व्हॅलिडिटी आहे वन इयर्स. सो फीज आहे दहा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ वन इयर्सची व्हॅलिडिटी. ऑफिशियल नंबर्स आहे. पेपर टूच्या बॅचेसला देखील आपण जॉईन करू शकता आणि दोन हजार सव्वीससाठी आपण प्रिपरेशन करू शकता, जेणेकरून येणारी जी सेट परीक्षा आहे त्यामध्ये आपण यश संपादन करू शकू. सो आता आपल्याला आफ्टर ग्रीव्हन्सचं काय ऑप्शन आहे आता लक्षात घ्या मित्रांनो. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पूर्ण सांगू इच्छिते की पंधरा जूनला परीक्षा झालेली, याचं फर्स्ट आन्सर की आलेलं, then तीस ऑगस्ट Result आणि लास्ट जे फायनल आन्सर की आहे, फायनल आन्सर की सुद्धा यासोबतच पब्लिश झालेली आहे. ठीक आहे. सो असे विद्यार्थी मित्र अनेक आपण पेपर वनचे जे प्रश्न आहे आपण स्वतः तुम्हाला एक व्हिडिओ बी सांगितलेला मी बनवून की पेपर वनचे अनेक असे प्रश्न आहे जे चॅलेंज करण्यात आलेले, ठीक आहे, आणि त्यामध्ये चेंजेस सुद्धा आपल्याला होताना दिसून येतं. विद्यार्थी मित्रांनो, जर आपलं दोन मार्काने चार मार्काने राहिलेला आहे, स्पेशली टू मार्क्स, टू मार्क्स म्हणजे किती प्रश्न, तर एक क्वेश्चन ज्यांचं करेक्ट राहिलं असतं, जे पास होऊ शकत होते, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आफ्टर ग्रीव्हन्स नावाचं एक ऑप्शन आपल्याला दिसून येतं. हा ऑप्शन काय करतं, आपलं RESULT चेंज करू शकतं. तर हा जो RESULT आहे तो फायनल आहे नक्कीच, पण याला देखील आपण चॅलेंज करू शकतो आणि हे चॅलेंज करण्यासाठी आफ्टर ग्रीव्हन्स नावाचं ऑप्शन आहे. काय करायचं आहे बघा, पर्टिक्युलर तुम्ही लक्षात घ्या. समजा आपण मेनली फोकस करा पेपर टूवर, ठीक आहे. पेपर टूचं आन्सर की काढा व्यवस्थित. आन्सर कीमध्ये क्वेश्चनमध्ये आपण जे आन्सर पहा दिलेले आहे है ना, आणि ऑफिशियल जे आन्सर की आलेली आहे त्याला मॅच करून बघा. आणि यामधून एखादी प्रश्न जे तुम्ही क्लिक केलेला आहे, तुम्ही चूज केलेला आहे आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट माहीत आहे की हा खरं आहे, पण आन्सर कीनुसार याला हा ऑप्शन देण्यात आलेला नाही, असं प्रश्न आपण चॅलेंज करू शकतो, ठीक आहे. पण हे चॅलेंज करण्यासाठी आपण सेट भवन जाऊन चॅलेंज करावं लागतं. सेकंडली, चॅलेंज व्यतिरिक्त आपल्याकडे असं एव्हिडंट प्रूफ पाहिजे ना, ठीक आहे, ते पण स्ट्रॉंग एव्हिडन्स पाहिजे की आपलं RESULT चेंज होऊ शकेल. सो जे विद्यार्थी मित्र टू मार्क्सने राहिलेले आहे असे विद्यार्थी मित्र या ऑप्शनचा विचार करू शकता. त्यासाठी पेपर टूचं आन्सर की काढा, त्यामध्ये आपले आन्सर मिळवून बघा, ठीक आहे. एखादी जर प्रश्न आहे ज्यावर तुम्ही शक्यतोवर संभावना व्यक्त करू शकता किंवा तुम्ही शुअर आहात की आम्ही जे आन्सर केलेलं आहात आहे ते खरंच योग्य आहे आणि त्याचं प्रूफ जर मित्रांनो तुमच्याजवळ आहे तर नक्कीच हा प्रश्न आपण चॅलेंजही करू शकतो, पण आपल्याकडे प्रूफ पाहिजे. आणि या संबंधित हे कसं करावं लागतं, काय याची प्रोसेस आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार. पण तुमची तयारी काय आहे या संबंधित हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता, जेणेकरून समोरची प्रोसेस देखील मी तुम्हाला सांगू शकते. पण एक मात्र नक्की की आफ्टर ग्रीव्हन्स नावाचा जो ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला मी दाखवू इच्छिते. बघा, हां, हे बघा, तुम्ही RESULT कडे जेव्हा ऑफिशियल साईट आहे, ऑफिशियल साईटले जेव्हा जेव्हा आपण क्लिक करतो then obviously site आपली ओपन होऊन जातं, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं ऑफिशियल साईट. Then RESULT ला जेव्हा आपण क्लिक करतो, सो हा RESULT चा ऑप्शन आहे. त्या बिलकुल साईडला आफ्टर ग्रीव्हन्सचा आपल्याला काय दिसून येतं, ऑप्शन दिसून येतं, ठीक आहे. सो हा जो RESULT आलेला आहे तो फायनल आहे, पण जे विद्यार्थी मित्रांना दोन मार्क, ठीक आहे, म्हणजे एक प्रश्न ज्यांचं चुकलेला आहे असे सगळे विद्यार्थी मित्र काय करू शकतात, PAPER-1 यासाठी याला फोकस करीत नाही, कारण पेपर वनचे भरपूरसे प्रश्न आपण चॅलेंज केलेले आणि चेंज सुद्धा त्यामध्ये झालेला आहे, बरोबर आहे. पण पेपर टूचं यासाठी की शंभर प्रश्न आहे, तर शंभर प्रश्नांमधून आपण जे आन्सर केलेले आहेत ते तुम्ही चेक करू शकता. आणि चेक केल्यासोबतच मित्रांनो यामध्ये विथ प्रूफ जर आपण ते म्हणजे एक प्रकारे जर आपण ते साबित करू शकलो की आपण जे आन्सर सांगत आहोत है ना, आणि ते दोन मार्क जर तुमच्या स्कोअरमध्ये ॲड झाले तर तुम्ही ही परीक्षा क्वालिफाय होऊ शकता. त्यामुळे या ऑप्शनविषयी नक्कीच विचार करा. नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर तुम्हा सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचं ठरलेलं असेल. सोबतच दोन हजार सव्वीससाठी मित्रांनो आपले बॅच सुरू होत आहे पाच तारखेपासून, याला देखील आपण जॉईन करू शकता. बघा ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला जॉईन होऊ शकता. Thank you so much.